महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या.
कळवण बगडू येथे ब्याऐंशी वर्षाची अखंड परंपरा जपणारा हरिनाम गुरुचरित्र पारायण सप्ताह उत्साहात संपन्न. कळवण तालुक्यातील बगडू येथे नाशिक जिल्ह्यात सर्वप्रथम दत्त जयंती सप्ताहाची परंपरा सुरू करणारे थोर संत ब्रह्मलीन हरिभक्त पारायण सच्चिदानंद केरोबा महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने दरवर्षीप्रमाणे यंदाही हरिनाम अखंड हरिनाम गुरुचरित्र पारायण सप्ताह मोठ्या भक्तिभावात आयोजित करण्यात आला. तब्बल ब्याऐंशी वर्षांपासून सुरू असलेली ही आध्यात्मिक परंपरा यंदाही गावकऱ्यांच्या उपस्थितीत दिमाखात पार पडली. सप्ताहादरम्यान दररोज पहाटे ब्रह्ममुहूर्तावर तीन ते सहा काकड आरती, गुरुचरित्र पारायण, दुपारी चार ते सहा प्रवचन, सायंकाळी सहा ते आठ हरिपाठ असे रात्री नऊ ते अकरा कीर्तन सेवा अशा विविध धार्मिक कार्यक्रमांनी परिसर भक्तिमय झाला. दररोज रात्री कीर्तनानंतर आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आरती घेऊन कार्यक्रमाची सांगता केली जात होती. या अखंड सप्ताह उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी भजनी मंडळ बगडू यांनी विशेष परिश्रम घेतले. भक्तगणांचा उत्स्फूर्त सहभाग, गावकऱ्यांची सेवा व आध्यात्मिक वातावरणामुळे सप्ताह उत्सव अत्यंत श्रद्धा, भक्ती आणि शिस्तबद्धतेने संपन्न झाला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.